बातमी नाशिकहून. नाशिकमध्ये ठाकरे गटाला पुन्हा धक्का बसलाय. तीन माजी नगरसेवकांना ठाकरे गटाला रामराम केलाय. किरण दराडे शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करतील. बाळा दराडे यांची पत्नी किरण घामने दराडे शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. उपमहानगर प्रमुख बाळा दराडे यांची पत्नी किरण दराडे हे शिवसेनेमध्ये जाणार आहेत. पुंजाराम गामणे या तीन माजी नगरसेवकांचा ठाकरे गटाला रामराम करण्यात आलेला आहे. तीन माजी नगरसेवक शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. तीनही नगरसेवक शिवसेना शिंदे गटामध्ये जाणार आहेत. भाजपनंतर शिवसेना शिंदे गटाचा देखील ठाकरे गटाला हा मोठा धक्का देण्यात आलेला आहे. एकीकडे भाजपमध्ये सुधाकर बडगुजर तर दुसरीकडे तीन माजी नगरसेवक हे शिवसेनेमध्ये जाणार आहेत. किरण गोटूर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. किरण, ठाकरे गटाला मोठे धक्के देण्यात येत आहेत, भाजपनं देखील दिलेला आहे आणि आता तीन माजी नव नगरसेवक हे शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत आणि या यांनी देखील शिवसेनेने देखील ठाकरे गटाला धक्का दिला आहे.
एक महत्त्वाची बातमी ही म्हणावी लागेल तेजस, कारण भाजप नंतर आता शिवसेना शिंदे गटाकडून देखील Uddhav Thackeray गटाला धक्का देण्यात आलेला आहे. तीन माजी नगरसेवक जे ठाकरे गटामध्ये होते ते आज शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार आहेत अशा पद्धतीचं माहिती मिळते. ठाकरे गटाचे उपमहानगर प्रमुख जे आहेत बाळा दराडे यांच्या पत्नी आणि अजून दोन माजी नगरसेवक असे एकूण तीन जण आज Eknath Shinde यांच्या उपस्थितीमध्ये मुंबईत शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत अशा पद्धतीचं माहिती आहे. भाजप नंतर आता शिवसेनेकडून देखील Uddhav Thackeray गटाला हा धक्का दिला जातोय. आगामी महापालिका निवडणुकीच्या जे अनुषंगाने आज मुंबईमध्ये हे नाशिकमध्ये मधले जे स्थानिक नेते आहेत जे Uddhav Thackeray गटातले, हे काही जण भाजपमध्ये आणि काही जण शिवसेनेमध्ये प्रवेश करणार असल्याचं बघायला मिळणार आहे.
अगदी धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.